उन्हाळ्यात खूप थंड पाणी पिण्याचे प्रचलन आहे. आपण फ्रीजमधले किंवा बॉटलमधले थंड पाणी, एकदम चिल पाणी पिण्यात येते. त्याचे तापमान दहा ते पंधरा डिग्री सेल्सिअस असते. त्यावेळी आपल्या शरीरातील तापमान हे सामान्यतः सदोतीस डिग्री सेल्सिअस इतके असते. यामुळे पाणी शरीराला लगेच लागू होत नाही. उलट परिणामी सर्दी, घसा खवखवणे, डोके दुखणे अशी लक्षणे दिसून येतात. थंड पाणी हे शरीरात गेलं की शरीराचे सामान्य तापमाना इतकं म्हणजे सदोतीस अंश सेल्सिअसपर्यंत आल्यानंतर ते शरीराला लागू होते. उलट परिणामी थंड पाण्याने तहान भागण्याच्या ऐवजी जास्त तहान लागते, वात आणि कफदोषाचा प्रकोप होतो. तर पाणी कोणते प्यावे? डेऱ्यातील म्हणजेच माठातील पाणी पिले पाहिजे. नैसर्गिकरित्या बाष्पीभवनामुळे ते थंड होत असते. तसेच उन्हाळ्यात पाणी पिताना अजून एक चूक होते, उभा राहून पाणी पिणे, खूप लवकर लवकर पाणी पिणे. त्यामुळे पाणी हे स्टमकमध्ये जाऊन आदळते, त्यामुळे चक्कर आल्यासारखे लक्षणे दिसू लागतात. पाणी हे निवांत खाली बसून हळूहळू पिले पाहिजे, म्हणजे सिप ऑफ वॉटर म्हणतो आपण त्याला. अशा माहितीसाठी प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अजून तुम्हाला कुठल्या विषयाबद्दल व्हिडिओ पाहिजे ते तुम्ही कमेंट करून प्लीज कळवा.